नमस्कार मित्रांनो, पुस्तक बिस्तकमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत स्टीफन कव्ही यांच्या The Seven Habits of Highly Effective People या जगप्रसिद्ध पुस्तकाबद्दल. रात्रीचे साधारण अकरा वाजले होते. अमित त्याच्या बाल्कनीत बसला होता, हातात चहाचा कप आणि समोर टेबलवर ठेवलेलं होतं हे पुस्तक, The Seven Habits of Highly Effective People. आज त्याला दिवसभराच्या तणावानंतर असं काहीतरी वाचायचं होतं जे त्याचं मन बदलू शकेल. तो त्याच्या आयुष्यात थोडा निराश झाला होता. ऑफिसमध्ये प्रत्येकजण त्याच्या पुढे जात होता, प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काहीतरी साध्य करत होता आणि तो मात्र फक्त एक सामान्य कर्मचारी बनून राहिला होता. गोष्टी त्याच्या नियंत्रणात नाहीत असं त्याला वाटत होतं, जणू त्याचं आयुष्य कोणाच्याच हातात नाही. त्याने पुस्तक उघडलं आणि पहिला धडा वाचायला सुरुवात केली. Be proactive.
Proactive लोक आपल्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घेतात. ते त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात ज्या त्यांच्या नियंत्रणात असतात, त्यावर नाही जे त्यांच्या नियंत्रणात नाहीत. अमितला ही ओळ थोडी विचित्र वाटली. म्हणजे जर माझा बॉस मला प्रमोशन देत नसेल तर यात माझी चूक कशी? त्याने स्वतःला विचारलं. पण मग त्याने पुढे वाचलं. परिस्थितीला दोष देण्याऐवजी प्रोॲक्टिव्ह लोक स्वतःच्या आत पाहतात. ते स्वतःला विचारतात, मी माझी परिस्थिती बदलण्यासाठी काय करू शकतो? ते त्यांच्या सर्कल ऑफ इन्फ्लुएन्सवर लक्ष केंद्रित करतात, सर्कल ऑफ कन्सर्नवर नाही. अमितने यावर विचार केला. तो नेहमी आपल्या समस्यांसाठी दुसऱ्यांना दोष देत होता. कधी बॉस, कधी कंपनी, कधी नशीब. पण खरंच त्याने कधी विचार केला होता का की तो स्वतः काय करू शकतो? चला, याची चाचणी घेऊया, त्याने स्वतःशीच म्हटलं. दुसऱ्या दिवशी तो नेहमीच्या रुटीनप्रमाणे ऑफिसला गेला. नेहमीप्रमाणे आजही बॉसची ओरड बसली, कारण त्याने एक डेडलाईन चुकवली होती. याआधी तो मनात बॉसला दोष देत होता, नशिबाला कोसत होता. पण आज त्याने काहीतरी वेगळं केलं. त्याने स्वतःला विचारलं, मी याला बदलण्यासाठी काय करू शकतो? तो आपल्या जागेवर बसला आणि विचार करू लागला. माझी उत्पादकता इतकी कमी का आहे? हळूहळू त्याला समजलं की तो रिॲक्टिव्ह होऊन जगत होता. तो फक्त समस्यांकडे पाहत होता, पण उपायांवर लक्ष केंद्रित करत नव्हता. मी माझं टाइम मॅनेजमेंट सुधारू शकतो का? त्याने स्वतःला विचारलं. त्याने पुढच्या एका तासात आपली संपूर्ण दिनचर्या तपासली. त्याला समजलं की तो खूप वेळ वाया घालवत होता, सोशल मीडियावर, निरर्थक गप्पांमध्ये, अनावश्यक मीटिंग्समध्ये. ठीक आहे, मग उपाय हाच आहे की मी माझा वेळ चांगलं मॅनेज करायला हवा. त्याने काही छोटे बदल करण्याचा निर्णय घेतला. सकाळी ऑफिसला येताच सर्वात महत्त्वाच्या कामांची यादी बनवायची आणि सर्वात महत्त्वाचं काम आधी करायचं. मीटिंग्समध्ये कमी बोलायचं आणि जास्त ऐकायचं, जेणेकरून फक्त महत्त्वाच्या चर्चेत योगदान देईल. सोशल मीडिया आणि अनावश्यक व्यत्यय कमी करायचे. त्याने आपल्या फोनमध्ये एक ॲप लावलं जे त्याला ट्रॅक करायचं की तो कुठे किती वेळ वाया घालवतो. आता त्याला काही दिवस वाट पाहायची होती की हे छोटे बदल त्याच्या आयुष्यात काय परिणाम करतायत.
तीन आठवड्यानंतर अमितला बदल जाणवला. त्याची कामगिरी सुधारत होती. बॉसच्या तक्रारी कमी झाल्या होत्या आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच बॉसने एके दिवशी त्याचं कौतुक केलं. खूप छान अमित, तुझी प्रगती दिसतीये. पहिल्यांदा त्याला वाटलं की तो आपलं आयुष्य स्वतः नियंत्रित करू शकतो. तो आता गोष्टींची वाट पाहत नव्हता, तर सक्रियपणे बदल घडवत होता. त्या रात्री त्याने पुन्हा पुस्तक उघडलं आणि विचार केला, जर पहिली सवय इतकी प्रभावी असेल तर बाकीचे सवयी कशा असतील? अमितला पहिल्यांदा जाणवलं की त्याच्या आयुष्यात काहीतरी नियंत्रण येत आहे. बी प्रोॲक्टिव्ह ही सवय आत्मसात केल्यावर त्याने गोष्टींना वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात केली. तो आता फक्त प्रतिक्रिया देत नव्हता, तर जाणीवपूर्वक निर्णय घेत होता. पण तरीही त्याला वाटत होतं की काहीतरी कमी आहे. त्याने आपल्या नोकरीत काही सुधारणा केली होती, पण हेच त्याचं अंतिम ध्येय होतं का? आयुष्यभर फक्त कार्यक्षमता सुधारण्यात घालवायचं का? त्याने आपल्या कंपनीतल्या मोठ्या मॅनेजर्सकडे पाहिलं. अनेक वर्षांच्या मेहनतीनंतरही ते तणावग्रस्त आणि असमाधानी दिसत होते. जर हेच त्याचं अंतिम ध्येय असेल, तर खरंच तो या मार्गावर जायला हवं का?
त्या रात्री त्याने पुस्तक पुन्हा उघडलं. पुढचा धडा होता Begin with the end in mind. कोणतीही कृती करण्याआधी तुमचं अंतिम ध्येय ठरवा. तुम्हाला आयुष्यात खरंच काय हवंय? तुम्ही मागे कोणता वारसा सोडू इच्छिता? अमित थोडा गोंधळला. अंतिम ध्येय? वारसा? माझं आयुष्य अजून नीट सुरूही झालं नाही. मी इतक्या मोठ्या प्रश्नांवर कसा विचार करू? पण मग त्याने विचार केला, जर आजपासून वीस वर्षांनंतर मी माझ्या आयुष्याकडे मागे वळून पाहिलं तर मला काय दिसेल? त्याने पुढे वाचलं, एक वैयक्तिक मिशन स्टेटमेंट तयार करा जे तुमचं उद्दिष्ट, मूल्य आणि दीर्घकालीन दृष्टी परिभाषित करेल. मिशन स्टेटमेंट जसं कंपन्यांचं असतं. मग त्याने विचार केला, जर कंपन्या दृष्टीशिवाय चालू शकत नाही तर माणूस आपलं आयुष्य दृष्टीशिवाय कसं चालवू शकेल? पुस्तकात एक कृती होती. कल्पना करा, तुमच्या अंत्यसंस्काराला लोक जमले आहेत. ते तुमच्या आयुष्याबद्दल काय बोलतील? हे वाचून अमितच्या अंगावर काटा आला. जर आज माझं आयुष्य संपलं तर लोक काय म्हणतील? तो मेहनती कर्मचारी होता. तो नेहमी डेडलाईन्स पूर्ण करायचा. नाही, त्याला ह्यापेक्षा काहीतरी मोठं हवं होतं. जर तुम्हाला आमची ही मोफत समरी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता परत समरीकडे येऊया. अमितने आपली डायरी काढली आणि लिहायला सुरुवात केली. माझी इच्छा आहे की लोकांनी म्हणावे, अमितने आपलं आयुष्य फक्त जगण्यात घालवलं नाही, तर त्याने खरंच काहीतरी निर्माणलं. त्याने लोकांना प्रेरणा दिली. माझं आयुष्य फक्त पगाराच्या मागे धावण्याची कहाणी नसावी, तर अर्थपूर्ण प्रभावाची कहाणी असावी. आता प्रश्न होता, मला खरंच काय हवंय? अमितने विचार केला, तो खरंच काय करू इच्छितो? आयुष्यभर कॉर्पोरेट नोकरी करायची का त्याच्या मनात काहीतरी वेगळं आहे? त्याने आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्याला लहानपणापासून लेखनाची आवड होती. तो कथा लिहायचा. पण मोठा होताना व्यावहारिक आयुष्यात ते स्वप्न मागे पडलं. मी खरंच माझ्या लेखनाला गंभीरपणे घेऊ शकतो का? सुरुवातीला हे विचार अवास्तव वाटलं. लेखनातून पैसे कुठे मिळणार?
पण मग त्याने पुस्तकातील एक ओळ वाचली. आपल्या सध्याच्या परिस्थितीवर आधारित स्वतःला मर्यादित करू नका. तुम्हाला खरंच काय हवंय ती कल्पना करा आणि त्यानुसार कृती करा. त्याने निर्णय घेतला की तो आपलं आयुष्य फक्त नोकरीपर्यंत मर्यादित ठेवणार नाही, तो लेखनाला गंभीरपणे घेईल. त्याने डायरीत लिहिलं, माझं मिशन आहे प्रेरणादायी कथा निर्माण करणं. माझ्या शब्दांनी लोकांच्या आयुष्यात सकारात्मकता यावी. आता प्रश्न होता, मी माझं दैनंदिन आयुष्य ह्या दृष्टीशी कसं संरेखित करू? त्याचं आयुष्य सध्या पूर्णपणे नोकरीवर केंद्रित होतं. तो दिवसभर ऑफिसमध्ये घालवायचा, घरी येऊन थकून झोपायचा. जर त्याला लेखन आपल्या आयुष्याचा भाग बनवायचा असेल, तर त्याला काही बदल करावे लागणार होते. त्याने ठरवलं, टाइम ब्लॉक फॉर रायटिंग. दररोज सकाळी एक तास फक्त लेखनासाठी ठेवायचा. वीकेंड रायटिंग प्रोजेक्ट. प्रत्येक वीकेंडला एक छोटी कथा लिहायची आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर प्रकाशित करायची. Learn from the best. Top लेखकांचे पुस्तकं आणि ब्लॉग्स वाचायचे, जेणेकरून तो आपलं कौशल्य सुधारू शकेल. पुढच्या काही आठवड्यांनी त्याने ह्या नव्या रुटीनला सुरुवात केली. सुरुवातीला अवघड वाटलं, पण हळूहळू ही सवय बनली. आणि सर्वात रंजक गोष्ट, लेखन केल्यानंतर त्याला स्वतःला जास्त जिवंत वाटायचं. नोकरी अजूनही होती, पण आता ती फक्त जगण्याचा भाग नव्हती. त्याला वाटायचं की त्याच्या आयुष्यात आता काहीतरी आहे जे त्याला खरंच उत्साहित करतं.
पण जसजसं तो आपल्या नव्या आवडीत, लेखनात रमू लागला, तसतशी त्याला एक नवी समस्या जाणवायला लागली. ऑफिसचं कामाचं ओझं वाढत होतं, डेडलाईन्स जास्त कठीण होत्या. घरी येईपर्यंत तो इतका थकायचा की लेखनासाठी ऊर्जाच उरायची नाही. वीकेंड्सवरही तो अनेकदा मित्रांसोबत हँगआउट किंवा इतर कामांमध्ये अडकायचा आणि लेखनाचा वेळ कुठेतरी नाहीसा व्हायचा. त्याला वाटायचं की तो पुन्हा त्या जुन्या चक्रात अडकत आहे, दिवस नोकरीच्या नावावर आणि रात्री निराशेच्या नावावर. लेखनाचा उत्साह होता, पण वेळेचं नियोजन करण्याची कोणतीही रणनीती नव्हती. एका रात्री जेव्हा तो बाल्कनीत बसला होता, त्याने पुस्तकातील पुढचा धडा उघडला. Put first things first. प्रभावी लोक त्यांच्या कामांना प्राधान्य देतात. महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य, तातडीच्या गोष्टींना नाही. अमितला वाटलं की ही ओळ त्याच्यासाठीच लिहिली आहे. त्याने स्वतःला विचारलं, मी खरंच माझ्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य देत आहे की फक्त तातडीच्या गोष्टींमागे धावत आहे? येथेच त्याला समजलं की त्याची समस्या वेळेची कमतरता नव्हती, तर तो आपला वेळ योग्य रीतीने वाटप करत नव्हता. तो रिॲक्टिव्ह होऊन प्रत्येक दिवस त्या गोष्टी करत होता ज्या तातडीच्या वाटत होत्या. बॉसचं नवं काम, मित्राचा अचानक आलेला प्लॅन, सोशल मीडियावरील काहीतरी रँडम मेसेज. पण जे खरंच महत्त्वाचं होतं, लेखन, ते नेहमी मागे पडायचं. त्याने आपल्या आयुष्याचं शेड्यूल बनवलं. ह्यावेळी त्याने कामं दोन गटांत विभागली, तातडीची आणि महत्त्वाची.
तातडीची कामं ती होती ज्यांना तात्काळ लक्ष द्यावं लागत होतं. मीटिंग्स, डेडलाईन्स, तातडीचे ईमेल्स. महत्त्वाची कामं ती होती जी त्याच्या दीर्घकालीन वाढीशी जोडलेली होती. लेखन, नवं कौशल्य शिकणं, फिटनेस आणि सखोल काम. मग त्याने स्वतःला एक साधा प्रश्न विचारला. जर मी माझं आयुष्य माझ्या मूल्यांनुसार आणि ध्येयानुसार डिझाईन केलं, तर माझं शेड्यूल कसं दिसेल? त्याने काही बदल केले. सकाळचा पहिला तास लेखनासाठी राखीव. तो जाणत होता की दिवसभराच्या गडबडीत लेखन मागे पडू शकतं. पण जर त्याने सकाळीच ते पूर्ण केलं, तर कोणताही व्यत्यय त्याला रोखू शकणार नाही. Time blocking. आता प्रत्येक गोष्टीसाठी ठरलेला वेळ होता. ऑफिसच्या कामासाठी, सामाजिक आयुष्यासाठी आणि लेखनासाठी अखंडनीय टाइम ब्लॉक. नाही म्हणायला शिका. याआधी तो प्रत्येक गोष्टीसाठी उपलब्ध असायचा. मित्राने अचानक बोलावलं, कोणतंही रँडम काम आलं, सोशल मीडियावरील काहीतरी व्यत्यय आला. आता त्याने शिकलं की प्रत्येक गोष्ट महत्त्वाची नसते. जर काही त्याच्या मिशनच्या विरोधात असेल, तर त्याने ते नाकारायला सुरुवात केली. सुरुवातीचे काही दिवस अवघड गेले. मित्रांना वाटायचं की तो त्यांना टाळतोय. बॉसला वाटायचं की तो कमी उपलब्ध आहे. पण हळूहळू त्याला जाणवलं की त्याचं आयुष्य जास्त नियंत्रित आणि शांत झालं आहे. आता त्याच्याकडे लेखनासाठी वेळ होता. तो दररोज काहीतरी लिहायचा आणि वीकेंड्सवर लांबलचक लेखन सत्र ठेवायचा. एका महिन्यानंतर त्याला जाणवलं की त्याची उत्पादकता कित्येक पटीने वाढली आहे. आता तो रँडम काम करण्याऐवजी प्राधान्यावर आधारित निर्णय घेत होता. एके दिवशी जेव्हा त्याने आपली दुसरी छोटी कथा प्रकाशित केली, तेव्हा त्याला एक ईमेल आला. हाय अमित, मी तुझी कथा वाचली आणि ती अप्रतिम होती. मी तिच्याशी खरंच जोडलो गेलो. आणखी कथा वाचायला उत्सुक आहे. हा त्याचा पहिला वाचक होता ज्याने त्याला थेट मेसेज केला होता. पहिल्यांदा त्याला वाटलं की त्याचं लेखन खरंच कोणातरी प्रभावित करत आहे. त्या रात्री त्याने डायरीत लिहिलं, आता मी फक्त व्यस्त नाही, मी योग्य गोष्टींमध्ये व्यस्त आहे.
अमितचं आयुष्य हळूहळू बदलत होतं. तो आता फक्त रँडम कामं करत नव्हता, तर प्राधान्य आणि लक्ष केंद्रित करून आपल्या ध्येयांवर काम करत होता. त्याचं टाइम मॅनेजमेंट सुधारलं होतं आणि लेखनही आता सवय बनली होती. पण एक गोष्ट अजूनही त्याला त्रास देत होती, त्याचे नातेसंबंध. मग ते ऑफिसमधले असोत की वैयक्तिक आयुष्यातले. त्याला जाणवायला लागलं की अनेकदा लोक त्याच्यावर नाराज असतात. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांना वाटायचं की तो खूप स्वकेंद्रित झालाय, कारण आता तो प्रत्येक कामाला होकार देत नव्हता. घरी आईवडिलांना वाटायचं की तो नोकरी आणि लेखनात इतका व्यस्त आहे की त्यांच्यासाठी वेळच काढत नाही. एके दिवशी जेव्हा त्याने आपला मित्र रोहितला भेटण्यासाठी वेळ काढला, तेव्हा रोहितने मस्करीत म्हटलं, भाऊ, तू यशाची शिडी तर चढतोयस, पण एकटाच चढू नकोस. अमितला ही गोष्ट मनाला लागली. खरंच का तो आपल्या वाढीच्या नादात इतरांपासून दूर होत होता? त्या रात्री त्याने पुस्तक उघडलं. पुढचा धडा होता थिंक विन विन.
खरं यश म्हणजे इतरांवर विजय मिळवणं नाही, तर अशी परिस्थिती निर्माण करणं जिथे प्रत्येकजण जिंकतो. अमितला पहिल्यांदा जाणवलं की त्याने नेहमी यशाला एक स्पर्धा म्हणून पाहिलं. ऑफिसमध्ये प्रमोशनचा अर्थ होता की कोणीतरी मागे राहील. लेखनात पुढे जाण्याचा अर्थ होता की इतर गोष्टींकडे दुर्लक्ष करावं लागेल. पण खरंच प्रत्येक गोष्ट झिरो सम गेम आहे का? त्याने आपलं आयुष्य तपासलं. ऑफिसमध्ये तो पाहायचा की अनेकदा तोच अनावश्यक स्पर्धा निर्माण करायचा. नवा प्रोजेक्ट येताच तो स्वतःला सिद्ध करण्यात लागायचा, हे विचार न करता की संपूर्ण टीमला एकत्र घेऊन चालणं जास्त फायदेशीर ठरेल. घरी त्याला जाणवलं की तो आपल्या आईवडिलांना आणि मित्रांना दुर्लक्षित करत होता. त्याला वाटायचं की त्यांच्यासाठी वेळ काढला तर त्याची वैयक्तिक ध्येय मागे पडतील. पण खरंच तसं होतं का? काय जर मी यशा म्हणजे मी विरुद्ध ते नसून मी त्यांच्या सोबत आहे? दुसऱ्या दिवशी त्याने नवीन दृष्टिकोन स्वीकारायचं ठरवलं. ऑफिसमध्ये जेव्हा नवं प्रोजेक्ट आलं, तेव्हा त्याने पहिल्यांदा आपल्या टीमसोबत खुली चर्चा केली. याआधी तो प्रत्येक गोष्ट एकट्याने करण्याचा प्रयत्न करायचा, पण यावेळी त्याने जाणीवपूर्वक टीममधल्या प्रत्येकाच्या ताकदीचा विचार केला आणि कामं वाटून घेतली. त्याला जाणवलं की जेव्हा टीम एकत्र काम करते तेव्हा निकाल चांगले येतात. प्रोजेक्ट केवळ यशस्वी झाला नाही, तर पहिल्यांदा त्याच्या सहकार्याने त्याचं कौतुक केलं. अमित, तुझ्यासोबत असं काम करणं छान वाटतं. याआधी आम्हाला वाटायचं की तू फक्त स्वतःसाठी काम करतोस, पण हा चांगला बदल आहे. घरीही त्याने छोटा बदल केला. याआधी जेव्हा आईवडील किंवा मित्र त्याला वेळ देण्यास सांगायचे तेव्हा तो नेहमी निमित्त सांगायचा. पण आता त्याने जाणीवपूर्वक त्यांच्यासोबत वेळ घालवायला सुरुवात केली. रात्रीच्या जेवणानंतर त्याने आपल्या वडिलांसोबत बसून त्यांच्या कॉलेजच्या गोष्टी ऐकल्या आणि पहिल्यांदा त्याला जाणवलं की त्याने किती काही चुकवलं होतं. हळूहळू त्याने नवी मानसिकता विकसित केली. जर मी वाढत आहे तर मला इतरांनाही सोबत घेऊन चालायला हवं. एके दिवशी त्याला मोठी संधी मिळाली. त्याचं लेखन हळूहळू लोकांपर्यंत पोहोचत होतं. एका छोट्या प्रकाशन कंपनीने त्याच्या कथांमध्ये रस दाखवला आणि त्याला ऑफर दिली की तो त्यांच्या वेबसाईटसाठी नियमित कंटेंट लिहू शकेल. पण याचा अर्थ असा होता की त्याला ऑफिसचं कामही संतुलित करावं लागेल. याआधीचा अमित कदाचित लगेच होकार देत होता आणि स्वतःवर ओझं घेत होता. पण आता त्याने विचार केला की यातून विन विन परिस्थिती कशी बनवता येईल. त्याने आपल्या बॉसशी चर्चा केली की जर त्याला लवचिक शेड्यूल मिळालं तर तो ऑफिसचं काम अधिक कार्यक्षमतेने करू शकेल. त्या बदल्यात तो कंपनीसाठी अंतर्गत ब्लॉग्स आणि सर्जनशील कंटेंट लिहू शकेल, जे कंपनीच्या ब्रँडिंगसाठी उपयुक्त ठरेल. सुरुवातीला बॉसला वाटलं की हा फक्त निमित्त आहे. पण जेव्हा अमितने आपल्या आयडिया शेअर केल्या आणि सांगितलं की हे कंपनीसाठीही फायदेशीर असेल, तेव्हा आश्चर्यकारकपणे बॉसने त्याची गोष्ट मान्य केली. ठीक आहे अमित, जर तू कंपनीसाठीही काही मौल्यवान कंटेंट तयार करू शकशील तर तुला लवचिक शेड्यूल मिळू शकेल. एका महिन्यासाठी ट्राय करूया, बॉस म्हणाला.
ही त्याची पहिली वाटाघाटी होती जिथे त्याने फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार केला नाही, तर दोन्ही बाजूंना फायदा होईल असा उपाय शोधला. त्या रात्री त्याने डायरीत लिहिलं, आता मला समजतंय की खरं यश तेव्हाच मिळतं जेव्हा फक्त मीच नाही, तर माझ्यासोबत इतरही जिंकतात.
अमितला आता हळूहळू जाणवायला लागलं की खरं यश फक्त वैयक्तिक यशस्वीतेवर येत नाही, तर नातेसंबंध आणि संवाद यांना योग्य रीतीने हाताळण्यावरही अवलंबून आहे. थिंक विन विनमुळे त्याला सहकार्य आणि परस्पर फायद्याचं महत्त्व समजलं. पण तरीही काहीतरी कमी होतं, खरं कनेक्शन. तो अजूनही अनेकदा वादविवादात अडकायचा, विशेषतः ऑफिसमध्ये. जेव्हा कधी मतभेद व्हायचे, तेव्हा तो आपली गोष्ट समजावण्याच्या घाईत असायचा, समोरच्याचं पूर्ण ऐकण्याऐवजी. त्याला वाटायचं की जर तो तार्किक आणि बरोबर बोलत आहे, तर लोक आपोआप त्याचं ऐकतील. पण असं होत नव्हतं. घरीही काहीसं असंच होतं. जेव्हा त्याचे वडील त्याला सल्ला द्यायचे, तेव्हा त्याला वाटायचं की ते कालबाह्य विचार करत आहेत. तो आपली गोष्ट सिद्ध करण्यात लागायचा, पण त्यांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्याचा प्रयत्न कधीच करायचा नाही. एके दिवशी त्याने पुस्तक पुन्हा उघडलं. पुढचा धडा होता, Seek first to understand, then to be understood. बरेच लोक ऐकत नाहीत, ते फक्त उत्तर देण्यासाठी ऐकतात. अमितने ही ओळ दोनदा वाचली. त्याला वाटलं की ही ओळ त्याच्यासाठीच आहे. तो स्वतःला चांगला संवादक समजायचा, पण खरंच तो दुसऱ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करत होता का, की फक्त उत्तर देण्याच्या घाईत होता? पुढच्या काही दिवसात त्यानं स्वतःचं निरीक्षण केलं. जेव्हा कोणी त्याच्याशी बोलायचं, तेव्हा तो मनात उत्तर तयार करायला लागायचा, समोरच्याचं पूर्ण ऐकण्याआधीच. आता त्याने एक नवीन प्रयोग ठरवला. तो आधी पूर्णपणे ऐकणार, व्यत्यय आणणार नाही, टीका करणार नाही. पहिली संधी ऑफिसमध्येच मिळाली. एके दिवशी त्याचा ज्युनियर सहकारी विकास त्याच्याकडे आला आणि म्हणाला, भाऊ, मला वाटतंय की आपल्या प्रोजेक्टच्या रणनीतीत काहीतरी त्रुटी आहे. याआधीचा अमित लगेच बचावात्मक होऊन म्हणाला असता, नाही, रणनीती बरोबर आहे, तू कदाचित पूर्ण समजलं नाहीस. पण यावेळी त्यानं स्वतःला थांबवलं. त्यानं विचारलं, काय त्रुटी वाटतीये तुला? विकासने थोड्या हिचकेचाटानंतर समजवायला सुरुवात केली की ही रणनीती दीर्घकालीन दृष्टिकोनातून प्रभावी ठरणार नाही आणि काही सुधारणा करता येतील. पहिल्यांदा अमितने फक्त ऐकण्यावर लक्ष केंद्रित केलं, मध्येच न तोडता, प्रतिवाद न करता. जेव्हा विकासने बोलणं पूर्ण केलं, तेव्हा अमितने विचार केला, कदाचित यात खरंच काही तथ्य आहे. तुझ्या बोलण्यात दम आहे, अमित म्हणाला. चल, ह्यावर आणखी विचार करूया आणि काही बदल करूया. विकासचा चेहरा उजळला. त्याला अपेक्षा नव्हती की अमित त्याला इतक्या गांभीर्याने घेईल. पहिल्यांदा अमितला जाणवलं की फक्त ऐकण्यानेही लोकांची त्याचे नातेसंबंध सुधारू शकतात. घरीही त्याने ही युक्ती वापरली. एका रात्री जेव्हा त्याचे वडील पुन्हा करिअर आणि स्थिरतेबद्दल बोलायला लागले, तेव्हा यावेळी अमितने रिॲक्ट न करता त्यांचं पूर्ण ऐकलं. बेटा, मला फक्त एवढंच हवंय की तू आर्थिकदृष्ट्या स्थिर राहावंस, वडील म्हणाले. यावेळी अमितने शांतपणे उत्तर दिलं, बाबा, मी तुमची काळजी समजतो. तुम्हाला वाटते की मी अशा गोष्टीत वेळ घालवू नये जी भविष्यात जोखीम बनू शकेल, पण मी हे नियोजनबद्ध रीतीने करतोय. नोकरी माझी प्राधान्य राहील, पण मी लेखनही हळूहळू वाढवेन.
त्याचे वडील पहिल्यांदा शांत दिसले. जर तू सगळं नियोजन केलं असेल तर ठीक आहे. मला फक्त हे पाहायचं होतं की तू विचार न करता मोठं पाऊल तर उचलत नाहीस ना. पहिल्यांदा अमितला वाटलं की खरा संवाद म्हणजे फक्त आपलं म्हणणं मांडणं नाही, तर समोरच्याच्या भावना आणि दृष्टिकोन समजून घेणं आहे. आता तो जेव्हा कोणाशी बोलायचा तेव्हा एक नवं तत्व पाळायचा: आधी समजून घ्या, मग समजावून सांगा. हळूहळू त्याला जाणवलं की लोक त्याच्याशी जास्त मोकळेपणाने बोलायला लागले. त्याचे नातेसंबंध सुधारले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्वतःचा दृष्टिकोन विस्तृत झाला.
अमितचं आयुष्य आता या आधीचं नव्हतं. त्याने The Seven Habits of Highly Effective पीपलमधून खूप काही शिकलं होतं. प्रोॲक्टिव्ह असणं, स्पष्टता, प्राधान्य देणं, सहकार्य आणि सहानुभूतीनं ऐकणं. पण खरा प्रश्न होता, हे सगळं त्याचं आयुष्य खरंच पूर्णपणे बदलू शकेल का? आत्तापर्यंत त्यांनी या सवयी स्वतंत्रपणे समजून घेतल्या होत्या, पण त्या एकत्रितपणे त्याचं आयुष्य परिवर्तन करू शकतील का? एके दिवशी ऑफिसमध्ये एक मोठी समस्या उद्भवली. कंपनीचं एक महत्त्वाचं क्लायंट करारातून माघार घेत होते. मॅनेजमेंटने संपूर्ण टीमला तातडीच्या मीटिंगसाठी बोलावलं. आपल्यासमोर दोन पर्याय आहेत, बॉस म्हणाला. एकतर आपण आक्रमक वाटाघाटी करून क्लायंटला थांबवू किंवा आपण त्यांना जाऊ देऊन नव्या क्लायंटवर लक्ष केंद्रित करू. संपूर्ण टीम गरमागरम चर्चेत गुंतली. कोणी म्हणायचं की आक्रमक वाटाघाटी करायला हव्यात, कोणी म्हणायचं की आपली प्रतिष्ठा राखायला हवी. अमितही विचारात पडला. याआधीचा अमित कदाचित तात्काळ तार्किक युक्तिवाद मांडला असता, पण आता तो सीक फर्स्ट टू अंडरस्टँड तत्व पाळत होता. त्याने क्लायंटच्या दृष्टिकोनातून विचार करण्याचा प्रयत्न केला. जर ते माघार घेत असतील तर त्यांच्यासाठी काही खरी समस्या असेल. आपण त्यांची खरी समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत का? अमितने विचारलं. बॉसने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. म्हणजे? म्हणजे आपण फक्त आपल्या दृष्टिकोनातून विचार करत आहोत. कदाचित त्यांना आर्थिक किंवा रणनीतिक समस्या असेल. आपण त्यांच्याशी सहानुभूतीने बोलण्याचा प्रयत्न केला का? अमित म्हणाला. बॉसने थोडा विचार केला आणि म्हणाला, तुला काय वाटतं, आपण याला कसं हाताळायला हवं? अमितने सुचवलं की एक मीटिंग सेट करावी, जिथे ते आधी क्लायंटच्या काळज्या समजून घेतील, मग उपाय सुचवतील. दुसरे दिवशी क्लायंटची मीटिंग झाली. जेव्हा टीमने त्यांच्या काळज्या आधी ऐकल्या तेव्हा समजलं की त्यांचं बजेट कमी झालं होतं आणि ते करार परवडू शकत नव्हते. मग हा कायमचा निर्णय आहे का? अमितने विचारलं. नाही, पण सध्या आम्हाला थांबावं लागेल, क्लायंट म्हणाला. जर आम्ही तुम्हाला लवचिक पेमेंट पर्याय आणि काही सूट देऊ शकलो तर तुम्ही कराराचा पुनर्विचार कराल का? अमितने विचारलं. क्लायंटने विचार केला आणि म्हणाला, जर असं होऊ शकलं तर आम्ही इच्छुक आहोत. मीटिंग संपताच बॉसने अमितकडे पाहिलं. हे हुशार होतं. आपण आक्रमक रणनीती वापरली असती तर कदाचित क्लायंट पुन्हा कधीच परत आला नसता. आता आपल्याला दीर्घकालीन नातेसंबंधाची संधी आहे. अमितला पहिल्यांदा जाणवलं की खरं यश फक्त तार्किक युक्तिवादाने येत नाही, तर सखोल समजुतीने येतं.
घरी गोष्टी बदलायला लागल्या. आता जेव्हा त्याचे वडील त्याच्याशी करिअरबद्दल बोलायचे, तेव्हा तो आधी त्यांचं पूर्ण ऐकायचा. त्याने आपल्या नोकरी आणि लेखन यांच्यात संतुलन साधलं होतं. एके रात्री त्याचे वडील त्याला बोलावले आणि म्हणाले, "तू खरंच मोठा झालायस बेटा. याआधी तुझ्याशी बोलणं अवघड वाटायचं, पण आता वाटतं की तू खरंच समजतोस." हे ऐकून अमितला आनंद झाला. कदाचित पहिल्यांदाच त्याला वाटलं की त्याने फक्त आपल्या करिअरमध्येच नव्हे, तर नातेसंबंधातही प्रगती केली आहे. काही महिन्यानंतर अमितचं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं. हा त्याच्यासाठी मोठा क्षण होता. त्याने फक्त पुस्तक लिहिलं नव्हतं, तर स्वतःला एक पूर्णपणे वेगळ्या व्यक्तीत परिवर्तित केलं होतं. जेव्हा त्याचं पुस्तक लॉन्च झालं, तेव्हा त्याचे मित्र, कुटुंब आणि ऑफिसचे सहकारी सगळे तिथे होते. लॉन्चनंतर जेव्हा तो आपलं पुस्तक हातात घेऊन बसला, तेव्हा त्याने पुस्तकाच्या शेवटच्या पानावर लिहिलं, "यश हे फक्त अंतिम ध्येय नाही, तर योग्य मानसिकता आणि योग्य सवयींचा परिणाम आहे."
अमितचा प्रवास आता त्याच्या अंतिम टप्प्यावर होता. त्याने The Seven Habits of Highly Effective पीपलमधून खूप काही शिकलं होतं. प्रत्येक सवयीने त्याला एक नवा दृष्टिकोन दिला, ज्यामुळे त्याचं आयुष्य बदललं. पण हे बदल तात्पुरते होते का, की त्याने खरंच एक नवी विचारसरणी आत्मसात केली होती? आज जेव्हा तो आपल्या पहिल्या पुस्तकाच्या लॉन्च इव्हेंटमध्ये बसला होता, तेव्हा त्याच्या मनात गेल्या काही महिन्यांच्या आठवणी फिरत होत्या. हा प्रवास सोपा नव्हता, पण प्रत्येक टप्प्यावर त्याने काहीतरी शिकलं होतं. बी प्रोॲक्टिव्ह, जबाबदारी स्वतः घ्या. पहिली गोष्ट जी त्याने शिकली ती म्हणजे आपल्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घेणं. याआधी तो नेहमी बाह्य परिस्थितींना दोष देत होता, कधी ऑफिस, कधी कुटुंबाच्या अपेक्षा, कधी वेळेची कमतरता. पण जेव्हा त्याला समजलं की तो स्वतः ठरवू शकतो की कोणत्या परिस्थितीला कसं सामोरं जायचं, तेव्हा गोष्टी बदलल्या. आता जेव्हा कोणतंही आव्हान यायचं, तेव्हा तो निमित्त शोधायचा नाही, तर उपाय शोधायचा. ही मानसिकतेची बदल त्याच्या वाढीचा पहिला पायरी होती. Begin with the end in mind. स्पष्ट ध्येय ठरवा. यानंतर त्याने Begin with the end in mind आत्मसात केलं. याआधी तो कोणत्याही स्पष्ट ध्येयाशिवाय काम करायचा. पण मग त्याने स्वतःला विचारलं, मला खरंच काय हवंय? जेव्हा त्याने वैयक्तिक मिशन स्टेटमेंट लिहिलं, तेव्हा त्याला स्पष्टता मिळाली. त्याला समजलं की तो फक्त नोकरी टिकून राहण्यासाठी नाही, तर लेखनाला आपला आवड म्हणून वाढवण्यासाठी मेहनत करत आहे. त्याने छोटी छोटी पावलं उचलली आणि हळूहळू आपली दिशा निश्चित केली. Put first things first. महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. जेव्हा ध्येय स्पष्ट झालं, तेव्हा पुढचं पाऊल होतं पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट. सर्वात महत्त्वाचं ते आधी करायचं. याआधी तो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवायचा, ज्यामुळे त्याच्या लेखन आणि वैयक्तिक वाढीसाठी वेळच उरायचा नाही. पण जेव्हा त्याने आपली प्राधान्य निश्चित केली, तेव्हा त्याला समजलं की तातडीची कामं नेहमी महत्त्वाची नसतात आणि महत्त्वाची कामं नेहमी तातडीची नसतात. त्याने आपली ऊर्जा आणि वेळ हुशारीने मॅनेज करायला सुरुवात केली. लेखन, नोकरी आणि वैयक्तिक आयुष्य यांच्यात संतुलन साधणं त्याच्यासाठी सोपं झालं.
Think win win. सर्वांसाठी फायदेशीर उपाय शोधा. हळूहळू त्याला हेही समजलं की यश ही फक्त स्पर्धा नाही, सगळे एकत्र पुढे जाऊ शकतात. थिंक विन विनने त्याला शिकवलं की परस्पर फायद्याला प्राधान्य देणं जास्त चांगलं असतं. ऑफिसमध्ये जेव्हा त्याने आपल्या टीमला सामावून घ्यायला सुरुवात केली, तेव्हा टीमवर्क सुधारलं. घरी जेव्हा त्याने आपल्या वडिलांचा दृष्टिकोन समजून घेतला, तेव्हा त्यांच्याशी त्याचं नातं अधिक दृढ झालं. Seek first to understand, then to be understood. आधी समजून घ्या, मग समजावून सांगा. पण सर्वात मोठा बदल तेव्हा आला जेव्हा त्याने सीक फर्स्ट टू अंडरस्टँडवर काम केलं. याआधी तो प्रत्येक संभाषणात आपलं म्हणणं सिद्ध करण्याचा प्रयत्न करायचा, पण आता त्याने सहानुभूतीने ऐकण्याचा अवलंब केला. यामुळे त्याच्या नातेसंबंधात खोलवर बदल झाला. ऑफिसमध्ये जेव्हा त्याने ज्युनियर सहकाऱ्याचं ऐकलं, तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढला. घरी जेव्हा त्याने आपल्या वडिलांना आधी समजून घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्या अपेक्षा आणि भीती त्याला अधिक स्पष्ट झाल्या.
अमितचा प्रवास आता त्याच्या अंतिम टप्प्यावर होता. त्याने The Seven Habits of Highly Effective पीपलमधून खूप काही शिकलं होतं. प्रत्येक सवयीने त्याला एक नवा दृष्टिकोन दिला, ज्यामुळे त्याचं आयुष्य बदललं. पण हे बदल तात्पुरते होते का, की त्याने खरंच एक नवी विचारसरणी आत्मसात केली होती? आज जेव्हा तो आपल्या पहिल्या पुस्तकाच्या लॉन्च इव्हेंटमध्ये बसला होता, तेव्हा त्याच्या मनात गेल्या काही महिन्यांच्या आठवणी फिरत होत्या. हा प्रवास सोपा नव्हता, पण प्रत्येक टप्प्यावर त्याने काहीतरी शिकलं होतं. बी प्रोॲक्टिव्ह. जबाबदारी स्वतः घ्या. पहिली गोष्ट जी त्याने शिकली ती म्हणजे आपल्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घेणं. याआधी तो नेहमी बाह्य परिस्थितींना दोष देत होता. कधी ऑफिस, कधी कुटुंबाच्या अपेक्षा, कधी वेळेची कमतरता. पण जेव्हा त्याला समजलं की तो स्वतः ठरवू शकतो की कोणत्या परिस्थितीला कसं सामोरे जायचं, तेव्हा गोष्टी बदलल्या. आता जेव्हा कोणतंही आव्हान यायचं, तेव्हा तो निमित्त शोधायचा नाही, तर उपाय शोधायचा. ही मानसिकतेची बदल त्याच्या वाढीचा पहिला पायरी होती. Begin with the end in mind. स्पष्ट ध्येय ठरवा. यानंतर त्याने Begin with the end in mind आत्मसात केलं. याआधी तो कोणत्याही स्पष्ट ध्येयाशिवाय काम करायचा. पण मग त्याने स्वतःला विचारलं, मला खरंच काय हवंय? जेव्हा त्याने वैयक्तिक मिशन स्टेटमेंट लिहिलं, तेव्हा त्याला स्पष्टता मिळाली. त्याला समजलं की तो फक्त नोकरीत टिकून राहण्यासाठी नाही, तर लेखनाला आपला आवड म्हणून वाढवण्यासाठी मेहनत करत आहे. त्याने छोटी छोटी पावलं उचलली आणि हळूहळू आपली दिशा निश्चित केली. Put first things first. महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. जेव्हा ध्येय स्पष्ट झालं, तेव्हा पुढचं पाऊल होतं पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट. सर्वात महत्त्वाचं ते आधी करायचं. याआधी तो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवायचा, ज्यामुळे त्याच्या लेखन आणि वैयक्तिक वाढीसाठी वेळच उरायचा नाही. पण जेव्हा त्याने आपली प्राधान्य निश्चित केली, तेव्हा त्याला समजलं की तातडीची कामं नेहमी महत्त्वाची नसतात आणि महत्त्वाची कामं नेहमी तातडीची नसतात. त्याने आपली ऊर्जा आणि वेळ हुशारीने मॅनेज करायला सुरुवात केली. लेखन, नोकरी आणि वैयक्तिक आयुष्य यांच्यात संतुलन साधणं त्याच्यासाठी सोपं झालं.
थिंक विन विन, सर्वांसाठी फायदेशीर उपाय शोधा. हळूहळू त्याला हेही समजलं की यश ही फक्त स्पर्धा नाही, सगळे एकत्र पुढे जाऊ शकतात. थिंक विन विनने त्याला शिकवलं की परस्पर फायद्याला प्राधान्य देणं जास्त चांगलं असतं. ऑफिसमध्ये जेव्हा त्याने आपल्या टीमला सामावून घ्यायला सुरुवात केली, तेव्हा टीम वर्क सुधारलं. घरी जेव्हा त्याने आपल्या आईवडिलांचा दृष्टिकोन समजून घेतला, तेव्हा त्यांच्याशी त्याचं नातं अधिक दृढ झालं. पण सर्वात मोठा बदल तेव्हा आला जेव्हा त्याने सीक फर्स्ट टू अंडरस्टँड वर काम केलं. याआधी तो प्रत्येक संभाषणात आपलं म्हणणं सिद्ध करण्याचा प्रयत्न करायचा, पण आता त्याने सहानुभूतीने ऐकण्याचा अवलंब केला. यामुळे त्याच्या नातेसंबंधात खोलवर बदल झाला. ऑफिसमध्ये जेव्हा त्याने ज्युनियर सहकाऱ्याचा ऐकलं, तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढला. घरी जेव्हा त्याने आपल्या वडिलांना आधी समजून घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्या अपेक्षा आणि भीती त्याला अधिक स्पष्ट झाल्या.
मित्रांनो, ही होती आमची आजची बुक समरी. तुम्हाला ती कशी वाटली, कृपया कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आमचं काम आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. समरी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.